नमस्कार, मी Sanjivani Shinde, तुम्हा सर्वांचं अरिवर्क संजीवनी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत की क्लासला सुरुवात करण्यासाठी काय काय साहित्य लागते. सर्वात पहिल्यांदा आपल्याला अठरा इंची स्टँड आणि अठरा इंची रिंग लागणार आहे आणि शुगर बीट लागणार आहे. चांगल्या क्वालिटीचे शुगर बीट घ्या आणि नंतर ना कलरवाले पण शुगर बीट लागणार आहेत. हे आपले दोन तीन कलर मी असे ठेवलेत की तुम्हाला समजावं की कसे असतात ना. हे गोल्डन कलरचे शुगर बीट आहेत. हे टू एम एमचा थ्री एम एमचा मणी आहे आणि हे गहू मणी आहेत. हे गोल्डवाले आणि हे व्हाईटवाले. आणि हे स्टोन लागणार आहेत, असे स्टोन आहेत, हे शेप वाईज स्टोन असतात, तर स्टोन पण लागणार आहेत आपल्याला. आणि व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी असं काहीतरी सांगितलं आहे जे आरीवर्कसाठी महत्त्वाचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला हे लटकन पण लागणार आहे. हे दोन तीन कलरचे लटकन ठेवलेत मी इथं. आणि हे श कट बीट्स आहेत, कलरमध्ये आहेत हे कट बीट्स आणि हे गोल्डमध्ये आहेत. हे कट पाईप आहे आणि हे सिल्क थ्रेड आहेत. हे सगळे सिल्क थ्रेड ठेवलेत. आपल्याला हे सिक्वेन्स पण लागणार आहेत. ह्याला टोकरी म्हणतो आपण ह्याला. हे कलरमध्ये आहेत आणि हे गोल्डमध्ये. हे मोती आहेत, मोती असे पाऊचमध्ये पण मिळतात. हे मोती आहेत, हे पण मोतीच आहेत. हे पाऊचमध्ये मिळतात आणि हे असं बंचमध्ये पण मिळतात. तर तुम्हाला जे परवडेल ते तुम्ही घेऊ शकता. हे कुंदन आहेत, हे कलरमध्ये, हे मोठेवाले आहेत, हे मीडियम आहेत आणि हे टिकली वर्क कुंदन आहेत. आपल्याला अजून फॅब्रिक ग्लू, हे कॉटन थ्रेड आहेत, हे से जरदोसे आहे, हे पण जरदोसे आहे, हे सिल्वर जरदोसे आहे आणि हे सगळे सिल्क थ्रेड आहेत, हे लागणार आहेत आपल्याला. हे कॉटन थ्रेड आहेत आणि हा डोले धागा आहे, हा डोले धागा पण लागणार आहे. हा बी सेवन थाउजंड ग्लू आहे, आपल्याला ते स्टोन चिटकवण्यासाठी लागते. हे कुंदन चिटकवण्यासाठी हा लागतो. आणि हे स्टोन चेन आहे, हे ब्लॅक पडते म्हणून मी असे पाऊच भेटते त्याच्यामध्ये ठेवले. हे देवी आहे, लक्ष्मी कॉईन्स आहेत, हे नक्षी जरदोसे आहे, दोन कलर ठेवलेत मी इथं. हे प्लेन जरदोसे आहे आणि हे आपले बॅक साईडला लावतात ते झुमके आहेत. तर एवढं साहित्य आपल्याला सगळे लागणार आहे आणि हे चॉकपीस पण लागणार आहेत.
आपल्याला एक ऐंशी सेंटीमीटर एक मीटरचं प्लेन काळं कापड पण लागणार आहे. अस्तर घेतला तरी चालेल. तर आपल्याला एवढं सगळं साहित्य हे क्लाससाठी लागणार आहे. बेसिक टू ॲडव्हान्स आपला हा क्लास चालू होणार आहे उद आजपासून. तुमच्याकडे काळा अस्तर नसेल तरी चालेल, दुसऱ्या कोणत्याही कलरचं तुम्ही घेऊ शकता. काळ्या कापडावरती हे तुम्ही बघू शकता की वर्क केलेलं खूप असं उठून दिसतं. हे बघा, हे क्लास चालू असतानाच क्लासमध्ये शिकवताना मी केलेलं आहे. हे हे असं छान उठून दिसतं. त्याच्यासाठी ब्लॅक कापड म्हणजे काळं कापड तुम्ही अस्तरचं घेतलं तरी चालेल, नसेल काळं कापड तरी तुम्ही कोणतंही दुसरं घेऊ शकता. तर चला तर मग आपण बेसिक टू ॲडव्हान्स क्लास हा आजपासून सुरू करतोय. तर जास्तीत जास्त शेअर कमेंट करा, लाईक करा. कोणाला काय प्रॉब्लेम असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. अजून एक मी सांगायचं विसरून गेले, सॉरी दोस्तो. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहून गेले की आपल्याला आरीवर्कमध्ये जे महत्त्वाचं आहे आरीवर्क करण्यासाठी ते म्हणजे निडल आहेत आणि ते सांगायचं मी विसरून गेले, त्याच्यासाठी मी तुमची सर्वांची माफी मागते. हे आपल्याला अशा प्रकारे तेवीस नंबर, चोवीस नंबर आणि तेरा नंबर हे निडल लागणार आहे, तेरा किंवा चौदा. आता माझ्याकडे एक चोवीस नंबर, एक ते तेवीस नंबर आणि हे चौदा नंबर असे तीन निडल आहेत. तर ह्या तीन निडल सुरुवातीला लागणार आहेत. तर मी परत एकदा तुमची सर्वांची माफी मागते. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. काय अडचण वाटले तर परत. चला तर मैत्रिणींनो, उद्यापासून आपण आरीवर्कच्या क्लासला सुरुवात करणार आहोत. तर भेटूया उद्या क्लासमध्ये.